या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट पटापट कमेंट करा. शुभ रात्री सर्वांना, शुभ संध्या. जेवण झाले असेल तर या पटापट लाईव्ह वरती आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. ए कहता है बाबुल ओ मेरे बिटिया, तुझको मेरी जिगर की चिठिया. पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
मी शिवच्याकडे चालले आता. शिवच्याकडे हा
तू तर नाही तिकडे आता. मी आले, थांब तिथं.
मग शिवच्याकडे जायचंय.
तुझ्या वगैरे नको.
शिवच्या पण झोपून राहतो.
हा, राहू दे.
मग त्याला भेटायचं एकदा.
येऊ राहिले का?
हे भांडे घासून घेतली ती पोरी भांडे घासते की बरं नाही
सर्वांनी सणासण कमेंट करा.
नाही, मग मला जेवायला बसत होतं, तीन मैदान नाही होतं इकडं.
वाटत. ती जेवायला भांडे घासत तर ते म्हणलं मी घासते, झोपू देते, बरं नाही वाटत. मग आता काय करते? म्हणलं मग मी ती म्हणते खायना खायना, म्हणलं मी भांडी कुंडी करून घेते.
मग आणतो म्हणजे जेवायला.
हे गेली का ना? अरे मम्मी, आई गेली का?
पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो.
थोडं उठा आणि
<clears throat> लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मरारने मग आवडते.
हम्म. कहता है बाबुल.
इथं अंधारात कुठे दिसतं लोकांना, गेले पळून.
हा, वर वर होय मग. उजेड तर आहे लाईटाचा.
उजेड आहे ती तिकडे.
नीट अशी ही पड सावली पडते उद्या. गेली लोक मग.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती भावांनो, चांगला मिळू द्या ही सर्वांची सर्वांना विनंती आहे, आपला प्रतिसाद द्यावे.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. आघाडी लाईव्ह अधिक चॅट पर्याय अधिक जाणून घ्या बटन. तुम्ही थेट आहात. तुम्ही थेट आहात. थेट. चार मिनिट शून्य थेट चार मिनिटे सतरा शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. थेट.